आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी कर्जत अपडेटला सबस्क्राईब करायला विसरू नका.
गुंडगे विभागातल्या महिलांनी पाण्याच्या समस्येवर तोडगा निघावा म्हणून केलेलं आंदोलन अखेर स्थगित केलंय. कर्जत नगर परिषदेचे मुख्याधिकारी तानाजी चव्हाण यांनी 8 दिवसांच्या आत या समस्येवर उपाययोजना करण्याचं लेखी आश्वासन दिल्यानंतर महिलांनी आंदोलन मागे घेतलंय. गुंडगे भागातल्या पाण्याचा प्रश्न गेल्या काही दिवसांपासून गंभीर बनलाय. या भागातील संत रोहिदास नगर, पंचशील नगर आणि ठाकूरवाडी या भागातल्या महिलांना वेळेवर आणि पुरेसं पाणी मिळत नसल्याने पाण्याच्या वेळा निश्चित नाहीत, कमी दाबाने पाणी येणं, काही ठिकाणी तर पाणीच येत नाही, त्यांना मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागतंय. महिलांनी अनेक वेळा नगर परिषद प्रशासनाकडे तक्रारी केल्या, लेखी निवेदनं दिली. वारंवार तक्रारी करूनही योग्य तो प्रतिसाद मिळत नसल्याने गावातल्या महिलांनी एकत्र येत कालपासून आंदोलन छेडलं होतं. कालपासून उपोषण सुरू झाल्यापासून आंदोलनाला नागरिकांचा पाठिंबा वाढतच होता. पत्रकार, सामाजिक कार्यकर्ते तसंच अनेक राजकीय पक्ष तसंच नेत्यांनी देखील या आंदोलनाला पाठिंबा दिला होता. त्यामुळे नगर परिषद प्रशासनावर दबाव वाढत होता. अखेर त्यांच्या या आंदोलनाची दखल घेत मुख्याधिकारी तानाजी चव्हाण यांनी 8 दिवसाच्या आत या समस्येवर उपाययोजना करण्याचं लेखी आश्वासन दिलंय. नगर परिषदेकडून देण्यात आलेल्या पत्रानुसार गुंडगे विभागात पहाटे 4:20 ते 6:30 या वेळेत आणि विश्वनगरमध्ये सकाळी 6:30 ते 7:30 या वेळेत कायमस्वरूपी पाणीपुरवठा केला जाणार आहे. याबाबत नगर परिषदेने आधीच सूचना दिल्या होत्या. तथापि गावकऱ्यांच्या मागणीनुसार उच्च दाबाने पाणीपुरवठा सुनिश्चित करण्यासाठी नवे नियोजन करण्यात आलं आहे. नगर परिषदेचे अभियंता अभिमन्यू येळवंडे पुढील 8 दिवसात प्रत्यक्ष पाहणी करून गावातला पाणीपुरवठा सुरळीत करण्यासाठी आवश्यक उपाययोजना ठरवतील. तसंच संपूर्ण शहरासाठी मंजूर सुधारित पाणी पुरवठा योजनेचं काम प्रगतीपथावर असून त्याद्वारे सर्व भागात योग्य दाबाने पाणी उपलब्ध करून देण्याचं नियोजन असल्याचं पत्रात नमूद करण्यात आलंय. दरम्यान महिलांनी नगर परिषदेच्या या निर्णयावर विश्वास ठेवत आंदोलन स्थगित केलं असलं तरी 8 दिवसात ठोस उपाययोजना न झाल्यास पुन्हा आंदोलन छेडण्याचा इशारा महिलांनी दिलाय.
सर, CO साहेब इथं आले, त्यांनी आम्हाला आमच्या मागण्या पूर्ण केल्यात, परंतु असंही म्हणजे आश्वासन देऊन गेलेत का आम्ही पूर्ण करतो. 8 दिवसाचे टाईम हे पण दिला आहे त्यांनी, आम्हाला टाईम पण दिलेला आहे. तर त्यांनी जर आमच्या मागण्या परत पूर्ण जर समजा नाही केल्या तर आम्ही परत आहे त्या परिस्थितीत उतरूच. पण एक त्यांच्या बोलण्यातून असं वाटत होतं का ते नक्की आम्हाला आमच्या मागण्या पूर्ण केलेल्या आहेत त्यांनी, असं लेखी पण दिलं आहे आम्हाला त्यांनी.